आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क: 7588937546.
पोलीस ठाणे अंबी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव तसेच मौजे सोनारी, चिंचपूर बुद्रुक, कंडारी, तांदुळवाडी येथे दिनांक 3/3/2025 ते 23/3/2025 या कालावधीत देशभरात नव्यानं लागू झालेल्या नवीन प्रमुख फौजदारी कायद्यांबाबत जनजागृती, प्रसार, प्रसिद्धीसाठी कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलं होतं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे 100 दिवसांचे कृती आराखड्याअंतर्गत कार्यालय प्रमुख यांना कामकाजासंबंधी देण्यात आलेल्या लक्ष्याच्या अनुषंगाने सदर कार्यशाळा घेण्यात आल्या. स्वातंत्र्यपूर्व काळापासून संपूर्ण देशभरात लागू असलेले भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा अधिनियम या फौजदारी कायद्यांऐवजी दिनांक 1/7/2024 रोजीपासून नवीन भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम या नवीन प्रमुख फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी संपूर्ण देशभरात सुरू झाली. नवीन फौजदारी कायद्यांबाबत जनतेबाबत जनजागृती व्हावी आणि त्यांचा प्रचार प्रसिद्धी व्हावी या हेतूने माननीय श्री संजय जाधव, पोलीस अधीक्षक धाराशिव, श्रीमती शफकत आमना, अप्पर पोलीस अधीक्षक धाराशिव यांचे सूचना आणि मार्गदर्शनावरून श्री गोरक्ष खरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे अंबी यांनी पोलीस स्टेशन अंबी येथे तसेच मौजे सोनारी, चिंचपूर बुद्रुक, कंडारी, तांदुळवाडी येथे कार्यशाळेचे आयोजन केले. सदर कार्यशाळेसाठी पोलीस स्टेशन अंबी हद्दीतील पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, आशा सेविका, ग्रामस्थ आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. आणि सदर कार्यशाळेमध्ये श्री गौरीप्रसाद हिरेमठ, उपविभागीय पोलीस अधिकारी भूम, श्री गोरक्ष खरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच सचिन गायकवाड, सहाय्यक सरकारी वकील यांनी उपस्थितांना नवीन कायद्यांबाबत योग्य ते मार्गदर्शन केले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.